मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होतील अशी शक्यता आहे. सुमारे 5 वर्षापेक्षा जास्त काळापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. साधारणतः एप्रिल ते मे या महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकतात अशी शक्यता आता व्यक्त होते आहे. मात्र राजकीय पक्षांकडून त्या संदर्भातली तयारी आता सुरू झालेली आहे असं एकूणच दिसतंय. राज्यात मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर यासारख्या अनेक महत्त्वाच्या महानगरपालिका आहेत. मुंबई आणि संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये शिवसेनेनं आजपर्यंत वर्चस्व राखल्याचं आपण पाहिलेलं आहे. त्यातच शिवसेनेच्या फुटीमुळे येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक shivsena अर्थात उद्धव सेना कशी लढते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. भाजप महायुती असेल तर congress, राष्ट्रवादी congress, shivsena आघाडी असेल, अशा कोणत्याही युती किंवा आघाडीची अद्याप चर्चा झालेली नाही असेही वृत्त आहेत. सगळेच पक्ष स्वबळाचा नारा देत येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका लढणार आहेत असंही दिसतंय. तसंच महाविकास आघाडीमधल्या तिन्ही पक्षांमध्ये आजच्या घडीला वाद दिसून येत आहेत. तिन्ही पक्षातले महत्त्वाचे नेते एकमेकांना विधानसभेच्या पराभवाला कारणीभूत अजूनही ठरवत आहेत. नुकतंच राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे यांनी एका भाषणामध्ये बोलत असताना विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसची मोडलेली पाठ अजूनही सरळ झालेली नाही अशी टीका केली. तसंच उद्धव ठाकरेंची shivsena देखील अद्याप झोपेतून उठली नाही असं ते म्हणाले. तर काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी देखील शिवसेनेचे नेते sanjay raut यांच्यावर टीका केली. तर sanjay raut यांनी देखील विधानसभेच्या निवडणुकीच्या पराभवासाठी congress पक्षाला जबाबदार धरलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या विजयामुळे congress पक्ष हवेत होता, त्यामुळे विधानसभेला जागा वाटपात त्यांनी नरमाईची भूमिका घेणं गरजेचं होतं, पण ती घेतली नाही असं राऊत म्हणाले. काँग्रेसच्या याच आडमुठ्या भूमिकेमुळे शेवटपर्यंत जागा वाटप ठरलं नाही, त्यामुळे प्रचाराला उशीर झाला असं देखील sanjay raut यांनी म्हटलं आहे. तसंच अजूनही तिन्ही पक्षांमध्ये समन्वय राहिला नाही, त्यामुळे येणाऱ्या निवडणुका आम्ही एकटे स्वबळावर लढू असे संकेत sanjay raut यांनी दिले आहेत. shivsena उद्धव ठाकरे हा पक्ष महानगरपालिका निवडणुकीमध्ये congress आणि राष्ट्रवादी congress या पक्षांची युती करण्याच्या तयारीत दिसत नाही. shivsena या पक्षाने आजपर्यंत मुंबई महानगरपालिकेवर वर्चस्व गाजवल्याचं आपण पाहिलं. तसंच मुंबईमध्ये शिवसेनेची चांगली ताकदही असल्याचं दिसून येतं. राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत लढण्यापेक्षा स्वबळावर लढवून shivsena निवडणुकीला सामोरं जाण्याची चिन्ह आता दिसत आहेत. कारण राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाची पाहिजे तशी ताकद मुंबई महानगरपालिकेमध्ये नाहीये आणि काँग्रेसची आडमुठी भूमिका शिवसेनेला पुन्हा एकदा अडगळीत आणू शकते असं सांगितलं जातंय. असंच नेमकं विधानसभा निवडणुकीच्या वेळी देखील आपल्याला पाहायला मिळालं होतं. ज्या जागेवर शिवसेनेची ताकद आहे अशा जागेवर काँग्रेसने त्यावेळी दावा सांगितला होता, त्यामुळे काँग्रेसने या जागा पदरात पाडून लढल्या, मात्र ताकद नसल्यानं त्यांचा पराभव झाला. त्याचीच पुनरावृत्ती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होऊ नये म्हणून शिवसेनेकडून सावध भूमिका आता घेतली जाते. नुकतंच उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या चालू असलेल्या स्मारकाच्या कामाची काल पाहणी केली. यावेळी माध्यमांना बोलत असताना त्यांनी eknath shinde किंवा भाजपवर टीका करायचं टाळलं.
बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाच्या उद्घाटनाला आपण सध्याच्या सरकारला महत्त्व देऊ अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा भाजपविषयी असलेला राग कुठेतरी कमी झाला असल्याचं देखील सांगितलं जात आहे. मुंबई महानगरपालिका जितकी शिवसेनेसाठी महत्त्वाची आहे तितकीच आता भाजपसाठी देखील महत्त्वाची झाली आहे. राज्यात सत्ता स्थापन केल्यामुळे भाजपचा आत्मविश्वास गगनाला आहे. तसंच मुंबईमध्ये भाजपची चांगली ताकदही आहे. उलट shivsena शिंदे गट आणि अजित पवार पक्षाची मुंबईमध्ये पाहिजे तशी ताकद दिसून येत नाही. त्यामुळे भाजपकडून महायुतीतल्या दोन पक्षाला जास्त जागा देण्याची तयारी दिसत नाही. त्याच अनुषंगानं भाजपकडून shivsena उद्धव ठाकरे गटाला काहीसा सॉफ्ट कॉर्नर दिला जातो आहे. काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांनी फडणवीस यांची भेट घेतल्याचंही आपण पाहिलं. तसंच सेना नेते aditya thakrey यांनी देखील मागच्या 15 दिवसात 3 वेळा फडणवीसांची भेट घेतल्याचं सांगितलं जातं. या वारंवार घेतलेल्या भेटीमुळे shivsena भाजपविषयी नरम झाली आहे अशी चर्चा आहे. तसंच मुख्यमंत्री फडणवीस यांनी देखील राजकारणात काहीही होऊ शकतं, ठाकरे आमचे शत्रू नाहीत असं वक्तव्य केलं होतं. असं बोलून त्यांनी शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला एकूणच इशारा दिल्याचं सांगितलं जात आहे. या सगळ्या घडामोडी पाहता shivsena उद्धव ठाकरे पक्ष congress राष्ट्रवादीला आपल्यासोबत न घेता एकटे लढून जास्तीत जास्त लाभ आपल्या पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. ठाकरेंच्या सेनेला ज्या पद्धतीनं मुंबई महानगरपालिका महत्त्वाची आहे हे पाहता त्यांची तयारी देखील जोरदार दिसून येते. अशावेळी मुंबई महानगरपालिका कोणत्याही परिस्थितीमध्ये जिंकून आणणं शिवसेनेसाठी गरजेचं आहे. जर असं झालं नाही तर shivsena पुन्हा एकदा फुटू शकते. तसंच ठाकरे यांचे काही खासदार आणि आमदार हे eknath shinde यांच्या सेनेकडे जाऊ शकतात आणि जर हे टाळायचं असेल तर मुंबई महानगरपालिका आपल्याला ताब्यात घेणं ठाकरेंच्या सेनेला आज गरजेचं झालंय. दरम्यान राज्यात मागच्या काही दिवसांपासून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी चर्चा आहे. या दोन्ही पक्षाच्या घडामोडी पाहता तसंच या दोन्ही पक्षातल्या नेत्यांच्या भेटीगाठी पाहता sharad pawar, अजित पवार एकत्र येतील अशी शक्यता आहे. त्यामुळे या होऊ घातलेल्या संभाव्य घडामोडीच्या दृष्टिकोनातून ठाकरेंची shivsena आता सावध भूमिका घेते आहे. ठाकरेंच्या या सावध भूमिकेमुळे congress पक्षामध्ये देखील एक प्रकारचा त्या माध्यमातून मेसेज जातोय. तसंच ठाकरेंसारखा एक महत्त्वाचा पक्ष आघाडीतून बाहेर पडल्यास राज्यात congress ही एकटी पडू शकते आणि हे टाळायचं असेल तर लोकसभेप्रमाणे उद्धव ठाकरेंना महत्त्व देण्याशिवाय congress पक्षाकडे आता पर्याय नाही असंही सांगितलं जातं. नुकतंच दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर congress पक्षाने घेतलेल्या भूमिकेमुळे शिवसेनेनं काँग्रेसवर टीका केली. आम आदमी पक्षासोबत आघाडी न करता congress दिल्ली विधानसभा स्वबळावर लढते आहे. त्यामुळे एकूणच काँग्रेसच्या भूमिकेमुळे महाविकास आघाडी पाठोपाठ इंडिया आघाडीला देखील तडा जाण्याची शक्यता व्यक्त होते. एकूणच राज्यात महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता व्यक्त होते आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा News Tapu.